त्याचा मी काहीच नाही. हे असाच. <chuckles>
आपल्या पारंपरिक ज्या लावण्या आहेत ना, त्या आल्या पाहिजे, त्या पुढं चालवल्या पाहिजे.
हां, मग त्याच ना.
म्हणजे पुस्तकी लावण्या नको.
हा त्याच बुवा.
हां, हां.
पुस्तकी त्या नको आहेत, पण ह्या म्हणजे उमराना सौंदर्याच्या कवित्व जे आहे त्या खास गाणं आहे.
हं.
आणि मग त्या नेमका कंपनीला दाखवा म्हणजे काहीच नाही.
हं, हं.
तर काय करायचं?
किंवा तुम्हाला लावण्यातून जो इतिहास सांगत असाल ना तालुक्याचा, तर तो जो असेल ना, तर ते त्याच्याबाबत तुम्ही ह्या केला पाहिजे.
हा हां,
तर मग त्या नाही का?
काय द्या.
आपले तालुक्याचा इतिहास ते तुमच्या लावण्यातून येत असेल तो, तो आहे का?
हां, नाही ना.
म्हणजे त्याच्यावर लावणी आहे का?
नाही, ते त्या लावण्या कशा, ह्या ज्या गाणं आहे ना उमराना समजाण्याचा, ह्या गाणं फक्त निरगुड्यातच, दुसरीकडे कोणालाही नाही, अजिबात नाही.
हां. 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 म्हणजे नेमका काय आहे त्या?
हा,
नेमका कसा आहे त्या?
त्या कवी म्हणजे तुम्ही तुम्ही लावण्या सांगितल्या ना, त्या ऐकून मी घेतल्या.
हां. हां.
अशाचपैकी तर त्या इथं आबा नाईक होता, त्यांनी त्या गाणा घेतला येलं इंदोऱ्याला, आणि इंदोऱ्यातून गाणं घेतला काही आपले जांबूत केलं, आणि ते गाणारांपासून घेतला आबा नाईकाने, आबा नाईकापासून आमचे म्हातारा लंगडा म्हातारा, आणि त्यांच्यापासून मी, असे पद्धतीने लिहून नाही काहीच नाही.
हां. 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 नमस्कार. हं. हां.
तर त्या त्याही नेहमी सांगत, जळगाव केंद्रावरली मंडळी सांगायची, आणि चंद्रपूरवालीही, आपले नाशिकवालेही, का बाबा ही परंपरा टिकली पाहिजे म्हणून आणखी तुम्ही दहा पाच लोक दुसरे तयार करा.
हां.
पाहता आम्ही त्या तयार करून पाहतो, पण त्या होताच नाही.
हां.
त्याबद्दल काय करायचं मी, असं झालं आहे.
नाही पण
आणि त्या त्या लावण्या म्हणजे कशा का त्याची पुस्तकं नाही काहीच नाही, पण त्या खास लावण्या.
हं. माझं माझं म्हणणं तेच आहे ना.
हां
माझं म्हणणं तेच आहे ना, का त्या ज्या तू तुला ज्या माहीत आहेत ना लावण्या, ज्या पुस्तकात नाही ना, त्या त्या लिहून काढ.
हां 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 नाही नाही. हां,
आपण त्या छापून घेऊ ना.
मग काय.